नमस्कार मित्रांनो, VG9 academy आपले सहर्ष स्वागत. मित्रांनो, शिक्षक भरतीमध्ये नवीन ट्विस्ट आले आहे, नवीन अपडेट आली आहे, नवीन त्याचप्रमाणे शिक्षण मंत्र्यांनी नवीन घोषणा केली आहे. आता उर्वरित शिक्षक भरतीमध्ये नवीन आपल्याला बदल पाहायला मिळणार आहे. तर काय आहे घोषणा, त्याचप्रमाणे शिक्षण मंत्र्यांनी आज कोणती नवीन अपडेट दिली आहे शिक्षक भरती संदर्भात, याविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर पाहूया सविस्तर बातमी. मित्रांनो, शिक्षक भरतीमध्ये जे काही शालेय शिक्षण मंत्री आहेत तर Dipak kesarkar यांनी आज दिनांक 16/8/2024 रोजी जी काही नवीन अपडेट दिली आहे शिक्षक भरती संदर्भात. आता उर्वरित शिक्षक भरती कशा पद्धतीने राबवली जाणार, त्याचप्रमाणे इथून पुढची शिक्षक भरती आता कशा पद्धतीने होणार याविषयी अपडेट दिली आहे. ती म्हणजे आता जी काही मित्रांनो शिक्षक भरती होणार आहे ती आता प्रत्येक जिल्हा वाईज होणार आहे. तुमचं परीक्षा सेंटर, त्याचप्रमाणे तुमचं मेरिट लिस्ट, तुमची निवड यादी ही प्रत्येक जिल्हा वाईज वेगळी लागणार आहे. तुमचे जिल्हा, तुम्ही ज्या जिल्ह्यासाठी फॉर्म भरणार तिथे तुमची सर्व निवड प्रक्रिया राबवली जाणार आहे. त्याचप्रमाणे आता यामध्ये त्यांनी याबाबत घोषणा करताना सांगितले आहे की शिक्षक भरती लवकरच जिल्हा स्तरावर राबवली जाणार आहे. मित्रांनो, जिल्हा स्तरावर राबवली जाणार आहे म्हणजे नेमके काय, तर जे काही यापूर्वी आपण सरळ सेवा भरती म्हणत होतो तर त्या सरळ सेवा भरती प्रक्रियेसारखीच ही राबवली जाणार आहे. प्रत्येक जिल्हा परिषदमार्फत सरळ सेवा भरती मार्गे जी काही ग्रामसेवक भरती असेल, त्याचप्रमाणे तलाठी भरती असेल, त्याचप्रमाणे जी काही जिल्हा परिषद विविध भरती असतात प्रत्येक जिल्हा वाईज, तशा पद्धतीने ही परीक्षा आता हे भरतीसुद्धा शिक्षक भरतीसुद्धा राबवली जाणार आहे. ते काय त्याचप्रमाणे पुढचा मुद्दा आहे तो म्हणजे उर्वरित शिक्षक भरती 2022 इतर सरळ सेवा भरतीप्रमाणे जिल्हा स्तरावर होणार आहे. याबाबत लवकरच मित्रांनो याबाबत GR लवकरच येणार आहे. Dipak kesarkar यांनी नुकतीच आज सांगितले आहे प्रेस कॉन्फरन्समध्ये की जी काही GR आहे शिक्षक भरतीचा प्रत्येक जिल्हा वाईज होणार, तर याबाबत येत्या लवकरच आठवडाभरात GR यावर प्रसिद्ध होणार आहे. त्यानंतर पुढचा मुद्दा आहे तो म्हणजे मित्रांनो शिक्षक भरतीची परीक्षा आता राज्यस्तरावर घेतली जाणार आहे. मात्र निवड यादी, मेरिट लिस्ट, कट ऑफ प्रत्येक जिल्हा वाईज होणार आहे. मित्रांनो, आता ज्या काही पूर्वीची शिक्षक भरती झाल्या आहेत तर त्यांचा कट ऑफ, त्याचप्रमाणे त्यांची निवड यादी ही संपूर्ण एकाच ठिकाणी म्हणजे पवित्र पोर्टलमार्फत राबवली जात होती. पण आता जे काही जिल्हा वाईज केल्यानंतर आता प्रत्येक जिल्ह्याचं मेरिट कट ऑफ वेगळं लागू शकतं, प्रत्येक जिल्ह्याची निवड यादी प्रत्येक वेगळी असणार आहे. उदाहरणार्थ तलाठी भरती आहे तर तलाठी भरतीची सोलापूर जिल्हा परिषदेची वेगळी असू शकते कट ऑफ, त्याचप्रमाणे छत्रपती संभाजीनगरचं वेगळं कट ऑफ असू शकतं. असं प्रत्येक जिल्हा वाईजसुद्धा आता शिक्षक भरतीमध्ये सुद्धा कट ऑफ वेगळं पाहायला मिळेल. त्याचप्रमाणे आपलं तुमच्या पसंतीला ज्या जिल्ह्याला फॉर्म तुम्हाला भरायचा आहे तर त्या पसंती जिल्ह्यामध्ये तुम्ही फॉर्म भरू शकता. तिथे परीक्षा याबाबत लवकरच आपलं GR पाहायला मिळणार आहे. यामध्ये कोणती तरतूद नमूद आहे याविषयी. त्याचप्रमाणे जे काही पुढचा मुद्दा होता तो म्हणजे रोस्टर अपूर्ण असल्यामुळे माध्यमिक शिक्षक भरती रखडली आहे. माध्यमिक शाळांनी आपापले रोस्टर पूर्ण करावेत. मित्रांनो, महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे जे काही बऱ्याचशा अभ्यर्थकांनी कमेंट्स करून विचारले, सर जी काही माध्यमिक शिक्षक भरती आहे तर त्यामध्ये खूपच जागा कमी भरल्या गेल्या आहेत, त्याचप्रमाणे माध्यमिकचे शिक्षक भरती ही फुल स्टेजने भरली गेलेली नाही. तर याचं मुख्य कारण आपल्याला आज त्यांच्याकडून कळालं आहे तो म्हणजे जे काही त्यांचे रोस्टर अपूर्ण आहेत, जी शिक्षक भरतीमध्ये आपले रोस्टर पूर्ण करावे लागते, त्याचे डाटा शिक्षण अधिकारी जिल्हा परिषद यांना पाठवावा लागतो, त्यानंतर शिक्षक भरती ही राबवली जाते. मात्र बऱ्याचशा रोस्टर अपूर्ण असल्यामुळे त्यांचा डाटा शिक्षण अधिकाऱ्यांमार्फतपर्यंत गेला नसल्याकारणाने किती ॲक्च्युअली जागा रिक्त आहे शाळामध्ये या संपूर्ण माहिती तिथपर्यंत पोहोचली नसल्याकारणाने आता यामध्ये शिक्षक जी काही रखडली आहे माध्यमिक शिक्षकांची भरती ती आता कुठेतरी मार्गी लागावी यासाठी प्रयत्न आहेत. त्यासाठी रोस्टर पूर्ण करण्याची सूचनासुद्धा शिक्षण मंत्र्यांनी दिली असल्याचे सांगितले आहे. त्याचप्रमाणे जे काही पुढचा मुद्दा आहे तो म्हणजे चौथा मुद्दा राहिला आपला शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची लवकरच भरती केली जाणार आहे. मित्रांनो, बऱ्याचशा दिवसापासून याबाबत आपण बातमी ऐकली होती की जी शिक्षकेतर कर्मचारी आहेत त्यामध्ये शिपाई असतील, क्लर्क असतील किंवा इतर शालेय कर्मचारी असतील तर या सर्वांची आता लवकरच भरती केली जाणार आहे. त्यामध्ये लायब्ररियन असतील तर या सर्वांची आता भरती केली जाणार आहे, त्यांची मोठी प्रक्रिया राबवली जाणार आहे. गेल्या बऱ्याचशा दिवसापासून याबाबत बातमीसुद्धा आली होती की शिक्षकेतरची मोठी भरती राबवली जाणार आहे राज्यामध्ये. मात्र आता शिक्षण मंत्र्यांनी यावर दुजोरा दिला आहे. येत्या काही दिवसामध्ये जे काही शालेय शिक्षण जे काही शिक्षकेतर कर्मचारी आहेत तर यांची लवकरच भरती केली जाणार आहे. त्यानंतर खालचा मुद्दा आहे तो म्हणजे मित्रांनो, शाळामध्ये आता हॅपी सॅटरडे नवीन संकल्पना राबवण्यात येणार आहे. माननीय शिक्षण मंत्री Dipak kesarkar यांनी आज प्रेस कॉन्फरन्समध्ये याबाबत सांगितले आहे की जे काही जिल्हा परिषद शाळा असतील, माध्यमिक असतील, त्याचप्रमाणे खाजगी शाळा असेल, या सर्वांसाठी आता शासन लवकरच निर्णय घेत आहे तो म्हणजे हॅपी सॅटरडे. मित्रांनो, जी काही विद्यार्थ्यावरती शिक्षणाचा ताण येतो, त्याचप्रमाणे मानसिक दबावाखाली विद्यार्थी असतात, तर यांच्यासाठी कुठेतरी एक फ्री वातावरण म्हणून आठवडाभरातून शनिवारी त्यांना कुठेतरी बौद्धिक विश्रांती म्हणा किंवा एक त्यांना विरंगुळा म्हणून त्यांना शिक्षणास व्यतिरिक्त इतर ॲक्टिव्हिटीज मोठ्या प्रमाणात राबवली जाण्याची शक्यता आहे. शनिवारी दप्तराशिवाय शाळा ही जी काही संकल्पना आहे तर ती शनिवारी राबवण्याची शक्यता आहे. हॅपी सॅटरडेमध्ये जी काही क्रीडा असतील, मनोरंजन असतील यासाठी भर देण्याची शक्यता आहे शासनामार्फत. याबाबत लवकरच आपल्याला सांगण्यात येणार आहे. त्यानंतर मित्रांनो, शालेय पोषण आहाराबाबत नवीन अपडेट दिले आहे. ते म्हणजे आता जी काही विद्यार्थ्यांना मिड डे मील असते, माध्यान्ह भोजन योजना, तर यामध्ये आता जे काही शालेय पोषण आहारामध्ये आता नवीन पदार्थाचा समावेश होणार असल्याचे शालेय शिक्षण मंत्र्यांनी सांगितले आहे. विद्यार्थ्यांच्या शारीरिक पौष्टिक अन्न मिळावे यासाठी विद्यार्थ्यांना शालेय पोषण आहार दिला जातो. यामध्ये आता नवीन पदार्थांचा समावेश होणार असल्याचेही सुतोवाच शालेय क्षेत्र शिक्षण मंत्री यांनी केलं आहे. मित्रांनो, महत्त्वाचा मुद्दा आपला हे होता की शिक्षण मंत्री Dipak kesarkar यांनी जी काही शिक्षक भरती आहे, उर्वरित शिक्षक भरती 2022ची ही आता प्रत्येक जिल्हा वाईज होणार आहे. जी काही उर्वरित शिक्षक भरती राहिली आहे यामध्ये 10% कपात. त्याचप्रमाणे बऱ्याचशा संस्थांमध्ये अजूनही शिक्षक भरती बाकी आहे. महानगरपालिका असतील, नगरपालिका असतील, तर यामध्ये सुद्धा बऱ्याचशा शिक्षकांची अजूनही निवड झालेली नाही, बाकी आहे. तर जे काही उर्वरित राऊंड आहे 10% असतील, माजी सैनिक असतील, जे काही गैरहजर असतील, तर या सर्व शिक्षकांची आता उर्वरित राऊंडमध्ये हा उर्वरित राऊंड आता प्रत्येक जिल्हा वाईज होण्याची सुतोवाच शिक्षण मंत्री यांनी केले आहे. त्यामुळे आता आपल्या प्रत्येक जिल्हा वाईज शिक्षक भरती झालेले दिसणार आहे. त्यानंतर मित्रांनो, याबाबत लवकरच GR प्रसिद्ध केला जाणार असल्याचे सुद्धा कळवण्यात आले आहे. त्यामुळे मित्रांनो, तुमचा जो पसंतीक्रम जिल्हा असेल तेच तुम्ही आता तिथे फॉर्म भरण्यास सुविधा देण्यात येणार आहे. मित्रांनो, ही होती छोटीशी अपडेट शिक्षक भरती संदर्भात Dipak kesarkar शालेय शिक्षण मंत्री महाराष्ट्र राज्य यांनी दिलेली अपडेट. शिक्षक भरती संदर्भात नवीन अपडेट, सिलेबस, त्याचप्रमाणे TET परीक्षा, टेट परीक्षा या सर्वांची जी काही परीक्षा सिलेबस असेल त्याप्रमाणे या सर्वांचं नियोजन याबाबत नवीन व्हिडिओ आप चॅनलवर येत असतात, तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून टेट परीक्षा असेल, TET असेल, या सर्वांसाठी तुम्हाला याबाबत नोटिफिकेशन येईल. त्याचप्रमाणे मित्रांनो, TET परीक्षा येत्या सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये होण्याची शक्यता आहे. त्यामुळे TET परीक्षासुद्धा महत्त्वाची आहे. ज्या अभ्यधारकांची या 2022च्या शिक्षक भरतीमध्ये निवड झाली नाही अशा सर्व अभ्यधारकांनी टेट परीक्षेची तयारी करायची आहे. त्याचप्रमाणे TETची सुद्धा जोरदार तयारी करायची आहे. येत्या सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये TET आणि येत्या फेब्रुवारीमध्ये टेट परीक्षा होण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे या दोन्ही परीक्षाकडे नॉर्मल म्हणून आपले पाहायचं नाही, तर आपल्याला एक महत्त्वाची आणि टार्गेट परीक्षा म्हणून याकडे पाहायचं आहे. ज्या विद्यार्थ्यांचा स्कोअर या परीक्षेमध्ये मागील परीक्षेमध्ये कमी होता अशा सर्व अभ्यधारकांनी जोरदार तयारी करून या दोन्ही परीक्षेत आपल्याला चांगली स्कोरिंग करायची आहे, जेणेकरून आपली शिक्षक भरती झाली तर यामध्ये आपल्याला टॉपमध्ये पहिल्या लिस्टमध्ये आपलं जॉईन झालं पाहिजे. अशाच पद्धतीने अभ्यास ठेवायचा आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.